नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर तालुका व शहराच्या वतीने ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखवलेल्या भारतीय जवानांच्या अद्वितीय शौर्य व बलिदानाला सलाम करण्यासाठी भव्य तिरंगा यात्रा आणि मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मूर्तिजापूर बातमी आपण पाहत आहात. या प्रेरणादायी यात्रेत खासदार अनुप धोत्रे यांचा सहभाग तर भाजप आमदार हरीश पिंपळे यांच्या नेतृत्वामध्ये ही रॅली काढण्यात आली. तर या तिरंगा यात्रेत भाजपचे माजी सैनिक, भाजप आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, मोर्चा व सेलचे पदाधिकारी, विविध सामाजिक संस्था कार्यकर्ते तसेच भारत मातेवर प्रेम करणारे असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीच्या घोषणांनी निघालेली ही यात्रा मूर्तिजापूरच्या विविध भागातून व रस्त्याने जात असताना सर्वत्र राष्ट्रप्रेमाचा उत्स्फूर्त माहोल निर्माण झाला. तर सहभागी नागरिकांनी हातात तिरंगा घेत देशभक्तीचा संदेश यावेळी देण्यात आला. यात्रेच्या मार्गावर अनेक ठिकाणी स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या आणि पुष्पवृष्टीसह स्वागत करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. तर या भव्य यात्रेमुळे तालुक्यात राष्ट्रभक्तीची ऊर्जा संचारली असून तरुण पिढीत नवचैतन्य आणि आत्मविश्वास निर्माण झाला असल्याचंही बोललं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील जयस्तंभ संविधानाच्या पूर्णाकृतीला मानवंदना देऊन समारोप करण्यात आला.